पवित्र अशा प्रकारच्या या मासामध्ये श्री नागेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून आपले आदरणीय परमस्नेही बळे सर यांच्या अनुमतीनं, त्यांच्या विश्वस्तांच्या अनुमतीनं एक आपल्या परिसरामध्ये भगवान नागेश्वर महादेव मंदिरामध्ये पारमार्थिक उपक्रम घडावा या सद हेतून आणि आम्ही सर्व परिसरातले भाविक भक्त भगिनी यांच्या अंतःकरणपूर्वक प्रेमातून आणि माझ्याही अंतःकरणाच्या मना मनापासून माझ्या अंतःकरणापासून एक श्रावण मासामध्ये आहे कथा असावी असा विचार आम्ही केला. सर्वांनी याला प्रतिसाद दिलेला आहे. आपल्या पंचक्रोशीतून सर्व माता भगिनी फार मोठ्या प्रेमाने या ठिकाणी येत आहेत आणि असा दिव्य सोहळा या ठिकाणी आपला सुरू आहे. हा दिव्य सोहळा सुरू करत असताना यावर्षी एक आमच्यावर फार मोठं एक अरिष्ट आलं आपल्या परिसरामध्ये, नेपाळ दुर्घटनेमध्ये, आणि या ठिकाणी संपूर्ण वरणगाव तळवे ह्या परिसरातून आणि आमचे संपूर्ण कुटुंबाचे कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाले. आज एक शोककळा त्या ठिकाणी पसरलेली आणि अशा या शोककळेच्या माध्यमातून आम्ही मनामध्ये थोडासा विचार केला की कदाचित आपण हा कार्यक्रम करायचा की नाही करायचा, पण मनामध्ये दुसरा विचार आला की जे आपल्यामधून गेले त्यांच्या तरण्याचा आणि त्यांच्या उद्धाराचा एकच मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे भगवत चिंतन. आणि म्हणून आमचे परमस्नेही गुरुवर्य भरतजी महाराज यांच्याशी देखील आम्ही चर्चा केली. महाराजांनी सांगितलं की महाराज, हे आपलं आद्य कर्तव्य आहे, आपल्या आणि त्या जाणाऱ्या लोकांचे ऋणानुबंध आहे. एक सोज्वळ व्यक्तिमत्व तुमच्यामधून आपले गेलेले आहे आणि त्यांच्या जीवात्म्याला आणि कुठेतरी शांती मिळण्याकरता जरी कदाचित लोक नाही आले तरी तुम्ही हा कार्यक्रम सुरू करा, हा त्यांच्यासाठी कार्यक्रम करायचा आहे. एक अंतःकरणामध्ये दुःख जरूर आहे, पण दुःखाने दुःख नाहीसं होत नाही, तर चिंतन केल्यानेच आपलं दुःख नाहीसं होतं. जे घडलेलं आहे त्याला एकच सांगेल, भोगतो न घडे संचिता वाचून. संचिताचे भोग आहे ते मन करावे ते मने समाधान, म्हणून या मने मानू नये खेद, स्मरावा गोविंदू वेळोवेळा. या न्यायाला अनुसरून या सर्व जीवात्म्याला चिरकाल शांती प्राप्त होण्यासाठी पुनश्च या उपक्रमाला आम्ही सुरुवात केली आणि असा हा उपक्रम आज तिसरा दिवस आहे. एकादशीचा पवित्र दिवस आहे. भाविकांची गर्दी वाढते आहे, उलट पक्षी श्रोते जास्त संख्येने येत आहेत. आमच्या माता भगिनींचा सहभाग जास्तच आहे. या ठिकाणी काही उदार अन्न आपले जे दाते आहेत म्हणजे ते आम्हाला सहभोजन देत आहेत, ज्याला माधुकरीचं भोजन म्हणतोय. आम्ही माधुकरी भोजन खाणार आहे आणि माधुकरीचं भोजन दररोज आम्हाला संध्याकाळी येत आहे. आणि अशा पद्धतीने हा गोड कार्यक्रम आहे. भजनी मंडळ आम्हाला भजनाची साथ देत आहे आणि म्हणून हा कार्यक्रम जवळजवळ दुपारी दोन ते पाच या दरम्यानमध्ये आपला सुरू आहे. आपल्या सर्व भाविक भक्तांना आमचं विनम्र आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने या. हा निष्काम भक्तियोगाचा सुंदर उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये वक्त्याला आणि आमच्या या कलाकारांना कोणत्या प्रकारच्या मानधनाची अपेक्षा नाही आणि तुम्हा आपणाला देखील कोणत्याही प्रकारे त्रास नाही, जेणेकरून आपला आणि तुमचा माझा सर्वांचा शुद्ध परमार्थ घडावा, पूर्ण तर पूर्ण बॅलन्स आपलं शिल्लक राहावं, या हेतूनं एक निष्काम भक्तियोगाच्या माध्यमातून जाणाऱ्या जीवात्म्याला सद्गती प्राप्त व्हावी, तुम्हा आपणाला देखील आनंद मिळावा आणि आपलेही भावी जीवन हे उज्ज्वल व्हावं, या सदहेतूनं हा सुंदर उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. या उपक्रमाला पुनश्च महादेव विश मंदिर विश्वस्त नागेश्वर मंदिराचे आमचे आदरणीय बळेसर आदी करून त्यांचे सहकारी यांनी आम्हाला प्रेमपूर्वक अशा प्रकारचं सहकार्य करतायत आणि त्यांच्याच माध्यमातून हा कार्यक्रम आमचा यथासांग पार पडतो. आपल्याला पुनश्च विनंती आहे, आपण जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी यावं. हा कार्यक्रम सात दिवस चालेल. तीन तारखेला या कार्यक्रमामध्ये सकाळी आठ ते दहा या दरम्यान दिंडी सोहळा होईल. दहा ते बारा या दरम्यानमध्ये काल्याचं कीर्तन होईल आणि त्यानंतर परिसरातून जेही भाविक येतील त्या सर्व भाविकांनी आपापली शिदोरी आणून भगवान कृष्ण परमात्म्यानं ज्याप्रमाणे यमुनेच्या वाळवंटामध्ये काला केला, आमच्या ज्ञानोबरांनी ज्याप्रमाणे चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये काला केला, त्याप्रमाणे आपण देखील अशीच पूर्व परंपरेला अनुसरून आपण या भोगावतीच्या वाळवंटामध्ये आणि पवित्र अशा प्रकारचा काल्याचा आनंद उपभोगणार आहोत. आपण जास्तीत जास्त संख्येने यावं. रामकृष्ण. अशा प्रकारचा पुरुषही प्राप्त झाला आणि त्यांचं बोलणं ऐकल्याच्या नंतर मी चकित झालो. हे भद्रपुरुषा, तू आपल्या रूपानं आणि पुष्पपानाने स्त्री पुरुषांना मोहित करून आणि सृष्टीचं सनातन कार्य चालवलं. तुझ्या समोर त्रैलोक्यातला कोणी उभा राहू शकणार नाही. मी विष्णू, शंकर असे सर्व तुला वश होऊन तुझ्या पुष्पबाणांनी सर्वांची मन वेधली आहे. मी माझ्या पुत्राकडे हेतुग्रस्त दृष्टी टाकली आणि स्वस्थपणे कमलासनात बसलो, असं ब्रह्मदेव त्या ठिकाणी सांगतायत. मग ब्रह्माजीचा आता बघा, ब्रह्मदेव नारदाशी बोलताय, हे मुनी, परिणाम या ठिकाणी अशा प्रकारचा झाला की पुढे या कामदेवानं आपल्या पुष्परूपी पाच बाणांचा वर्षाव त्या ठिकाणी केला आणि त्याच वेळेला त्या ठिकाणी धर्म उपस्थित होतो. धर्मरक्षक शंकराचं स्मरण केलं. शंकराचं बोलणं ऐकल्याच्या नंतर ते प्रगट झाले. कामदेवाला टाकून दिला. कामदेवाचं बोलणं ऐकून मी शांत झालो आणि म्हटलं, गंधर्वा, तू संदेहबद्दल माझ्या मनामध्ये कामविकार उत्पन्न केलेला आहे, म्हणून मी तुला शाप देतो, तू कधी पोरा करणार नाही. तू महा पार्वतीने जीवनामध्ये प्रवेश केल्यानंतर उपस्थित सर्वांचं समाधान झालं. त्यानंतर कामदेव आणि रतीचा विवाह झाला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले.